कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि परत एकदा सांगतो आपण कालपासून मला आग्रह केल्यामुळे मी ही प्रतिक्रिया देतोय नाहीतर ज्याची विचारधारा शून्य ज्याची नीतिमत्ता शून्य त्याच्यावर कोणतीही प्रतिक्रिया देऊ नये असे या मताचा मी पण तरी पण आपल्या सर आपण मला विचारलं म्हणून मी आपल्याला सांगतो पक्ष कुठं कमी पडला हा विषय जाऊ द्या पण पक्षाने किती दिलं मी आपल्या फक्त एका वक्तव्याला दुरुस्त करतो तीन नाही चार वेळा संधी दिली दोन हजार सतरामध्ये नगरसेवक पद आमच्या ऑफिशियल कॅन्डिडेटला माघार घेऊन त्यांना दिली ते जर झालं नसतं तर त्याच वेळेला ते नगरसेवकाला पडले असते ज्या वेळेला पोटनिवडणूक आली म्हणजे ज्या वेळेला दोन हजार एकोणीस मध्ये मी कसबा लढलो तेव्हा त्यांची भूमिका काय होती पक्षाच्या उमेदवाराच्या प्रती हे त्यांनी आत्मपरीक्षण करावं अनेकांना ते माहिती आहे पोटनिवडणूक आली ज्या वेळेला आमचा क्लेम होता तरी पक्षांनी त्यांना दिला आम्ही काम केलं निवडून आले पक्षांनी त्यांना एक आमदार होण्याची संधी दिली त्यानंतर खासदारगी दिली आणि आमदारकी परत दिली म्हणजे दोन ते तीन वर्षामध्ये चार वेळा संधी दिली जे आतापर्यंत कोणालाही दिली नाही निष्ठावन कार्यकर्ते त्या भागातले असतील मग मुख्तार शेख असेल कमलताई व्यवहारे असेल अनेकांनी पक्षाला सांगितलं की यांची नीतीमतन विचारधारा काँग्रेस पक्षाची जुळत नाही ह्यांना तुम्ही संधी देऊ नका पहिले ह्यांची परीक्षा होऊ द्या पहिले ह्यांना राहू द्या पक्षामध्ये आणि आपल्याला परत एकदा सांगतो ज्या दिवशी ते आमदार झाले त्याच्यानंतर त्यांनी कधीही म्हणजे दोन हजार सतराला जरी नगरसेवक काँग्रेस बरोबर राहिले पक्षाचा झेंडा कधीही त्यांनी खांद्यावर घेतला नाही हातात घेतला नाही आमदार असताना जे काही त्यांनी के आंदोलन केली ती व्यक्तिगत केली त्याला फॉलोअप पुढे केलं नाही ह्याची सुद्धा तक्रार त्यावेळेला आम्ही प्रदेश काँग्रेसला केली की हे जे आंदोलन करतात ते ससूनच्या पाटीलचा ड्रगचा विषय असू पोरशेच्या केसचा विषय असू विरोधातला असू या कुठेही ह्याच्यामध्ये पक्षाचं आंदोलन नाही आपल्याला आमदार होण्याची संधी दिली त्यावेळेला पक्षाला किंवा या शहराला तुम्ही पक्षाच्या आमदारकीच्या माध्यमातून एकही योजना कधीही आणली नाही म्हणून आपल्यावर जर बोलायला गेलो तर अनेक गोष्टी बोलता येईल पण आपल्यासारख्या खालच्या थराला उतरून तुमचं राजकारण त्यांचं जे आहे ते व्यावसायिक राजकारण आहे आज त्यांना जे काही त्यांच्याकडे आडी अडचणी येतात त्यांनी जे दुष्कर्म केलेत ते वाचवण्यासाठी त्यांना सत्तेची गरज आहे म्हणून ते गेलेले काँग्रेस पक्षामध्ये त्यांना पूर्ण सन्मान दिला गेला मान दिला गेला अनेक वेळेला बोलवलं गेलं पण कोणत्याही आंदोलनामध्ये दोन अडीच वर्षामध्ये त्यांनी एक तरी फोटो दाखव की या आंदोलनामध्ये आम्ही आलो आम्ही आक्रमक भूमिका घेतली मग ते मेट्रोचं आंदोलन असेल महानगरपालिकेचं असेल कलेक्टर ऑफिसचं असेल राहुल गांधींवर ज्या ज्या वेळेला प्रशा सत्ताधाऱ्यांनी हे केलं त्याही वेळेला कधी आले नाही त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या वेळेला त्यांनी बॅनर लावले त्याच्यावर कधी काँग्रेस पक्षाचं चिन्ह नव्हतं कधी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचे फोटो नव्हते म्हणून आमच्यासाठी ते अगोदरच गेल्यासारखेच होते कारण ते पक्षाला त्यांचा कुठेही त्यांनी उपयोग करून दिला नाही ते सेल्फ सेंटर्ड आहेत स्वतः पुरतं बघणारं त्यांचं राजकारण आहे त्यांना त्यांचे लखलाब असो पण असे राजकारणा मतदारांनी नाकारले लोकसभेमध्येच मतदारांनी ओळखलं आणि म्हणून त्यांना त्यांच्या महानगरपालिकेच्या प्रभागामध्ये सुद्धा लीड घेता आला नाही त्याचीच पुनरावती परत आमदारकीला झाली फक्त माझ्यासाठी पक्षाने काम करावं मी पक्षासाठी काम करेल ही विचारधारा त्यांच्यामध्ये नाही म्हणून आम्हाला जरी पक्षाचं नुकसान होत असेल तरी प्रदेश काँग्रेस कमिटीशी का मी बोललोय की ह्या तरी ज्याची परीक्षा झाली असेल निष्ठावंताची त्याला अशा संधी द्यावेत आल्या गेल्या गेल्या रामांना अशी काही संधी देऊ नका जर आपला उमेदवार पडणारच असेल तर मग पडणाऱ्या उमेदवाराला जे पुढील पाच वर्ष पक्षाचे काम करेल पण ह्यांना फक्त ह्यांचा इतिहासच आहे आठ दहा पक्ष सोडून आलेलं म्हणून पक्षाची विचारधारा कधी स्वीकारली नसल्यामुळं जास्त त्यांच्याबद्दल आम्हाला काही दुःख नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका